Bachal. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंड पाणी प्यायला सगळ्यांनाच आवडते, पण जर त्या पाण्यामध्ये तुम्ही बर्फ टाकून जर ते पाणी जर पित असाल तर ते पाणी तुमच्या शरीराला खूप त्रासदायक ठरते. तर ते कसे? ज्यावेळेस तुम्ही बर्फाचं पाणी पिता अशा वेळेस जठराग्नी हा मंद होऊन पचनशक्ती वीक होते व अन्न नीट पचत नाही व यामधूनच पित्त होणे, बद्धकोष्ठता होणे हे त्रास होतात. सर्दी, खोकला तसेच दम लागणे ही सुद्धा समस्या यामुळे जडू शकते. अंग जड होणे, अंग दुखणे, एकूणच संधिवातासारखे विकार होऊ शकतात, कारण हे पाणी पिल्यामुळे शरीरातला वात हा वाढत असतो व हे पाणी पिल्यामुळे तुम्हाला वारंवार तहान लागत असते. त्याऐवजी जर तुम्ही माठातलं पाणी पिलं तर हे पाणी तुम्हाला शीतलता देते, सोबतच तुमची तहान भागवण्याचं सुद्धा काम करते. कारण हे पाणी म्हणजे माठ हा आपण मातीपासून बनवतो व यामध्ये पृथ्वी तत्वाचा समावेश झालेला असतो, त्यामध्ये त्या पाण्यामध्ये स्थिरता व स्निग्धता उतरत असते. त्यामुळे तुम्ही माठातलं पाणी जरूर प्या, कारण हे पाणी तुमचं पित्तसुद्धा कमी करत असते व इतर कोणताही त्रास होऊन देत नाही.